अश्विनी संतोष टाकडे मी लाईफ लेडीज वेअर शॉप ची आता सुरुवात केलेली आहे मुनाजीनगर रामानंद स्क्वेअर जटवाडा रोड इथं माझं लेडीज वेअरचं शॉपचं ओपन ओपनिंग आज झालेलं आहे तर माझ्या शॉपमध्ये okay. म्हणजे सौंदर्य प्रसाधने इमिटेशन ज्वेलरी साडी ड्रेस लेगीज व टेरिंग मटेरियल तसेच पूजाचे साहित्य लहान मुलांचे ड्रेस त्याचप्रमाणे लेडीज लेडीजचे सर्व प्रकारचे साहित्य माझ्याकडे अवेलेबल आहे तर त्याचप्रमाणे लेडीज गाऊन ड्रेस वगैरे सगळं माझ्याकडे लेडीज शॉपचं उद्घाटन आज कुणाच्या असेल शॉपचं उद्घाटन आज सव आमदार अनुराधाताई अतुल चव्हाण यांच्या हस्ते आज शॉपचं ओपनिंग झालेलं आहे तसेच त्याचप्रमाणे आपले देवगिरी सहकारी सा साखर कारखान्याचे चेअरमन कल्याण दादा चव्हाण यांच्या पण यांच्या हस्ते यांच्या शुभ हस्ते आपल्या शॉपचं ओपनिंग झालेलं आहे तर म्हणजे आपण आता हे महिलांसाठी एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे पैठणी पैठणीच्या खेळचा म्हणजे महिलांना पण कुठेतरी असं बाय एवढ्या महिला आता सगळ्या याच्यामध्ये पुढे गेलेल्या तर मग मला पण असं वाटलं की आपण महिलांसाठी काहीतरी करावं मी पण एक महिला आहे पण मी पण असं काहीतरी सुरुवात करू शकते तर मग माझं बघून अजून महिला पण त्यांना पण माझी प्रेरणा मिळेल मला पण असं वाटलं की आपण हा कार्यक्रम ठेवू आणि महिलांना काहीतरी प्रेरणा देऊ त्यामुळे मी ह्या कार्यक्रमाची हे ठेवलेली आहे आणि यात मला खरंच सपोर्ट माझ्या मिस्टरांचा आहे मी त्यांना पण धन्यवाद देते कारण की मला खरंच म्हणजे जसं माझं ज्या वेळेस मला हे झालं त्यावेळेसपासून म्हणजे म माझ्या मिस्टरांनी खूप सपोर्ट केला आहे प्रत्येक म्हणजे बिझनेसमध्ये पण आणि त्याचप्रमाणे आता आपण हा खेळ घेतो यात आम्ही विविध प्रकारचे बक्षीस पैठणीचे तसेच म्हणजे आता पर्यावरणपूरक म्हणून आपण फुलांचे रोपटे असे विविध प्रकारचे बक्षीस बक्षीस असे आयोजन केलेले आहेत मराठी माणूस असा व्यवसाय आणि उद्योगात उतरत नाही तुम्ही मोठं धाडस केलं याचे पाठीभागची संकल्पना कशी सुचली आणि कोणाचं मिळालं तर मराठी माणूस तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे कारण की म्हणजे आता आपल्याला आहे ना घरात बसण्यापेक्षा काहीतरी आपण केलं पाहिजे धडपड आणि त्या याच्या मग मला फक्त माझ्या मिस्टरांचा खूप सपोर्ट आहे माझ्या फॅमिलीचा सपोर्ट आहे सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला मिस्टरांप्रमाणे माझ्या मोठ्या नननबाई माझ्या सासूबाई माझे मा सा माझे मोठे नंदाई आहे नननबाई माझ्या मा आणि त्याच आमचे प्रे प्रेरणास्थान आमचे मामा मामी माझे म्हणजे मामी सासरे वगैरे हो यांचं सा खूप मला सपोर्ट आहे यांच्या सपोर्ट मी म्हणजे यांच्याकडे बघूनच आम्ही खूप असे हे करते सगळे आता आमचे दाजी आहे आदर्श शिक्षक पुरस्कार पुण्यातून त्यांना मिळालं आता याच वर्षी आता ह्या दोन तीन दिवस झाले त्या मध्ये आणि तसेच मामा आमचे मामाचे मुलं दोघं पण इव्हेसला आहे आता याच्यासाठी जॉब करताय तिथं या निमित् या निमित्तान तुम्ही काय आवाहन करणार शेअरवाशी यांना शेअरवाश यांना की म्हणजे काहीतरी करायला पाहिजे असं रिकमं बसण्यात काही अर्थ नाही म्हणजे माणूस एक आपण स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे नाही नोकरी नसली तरी काय झालं आपण बिझनेस कशात पुढे गेलं पाहिजे घरात न बसण्यापेक्षा आहे ना आपल्यामध्ये कला आपली कला फक्त प्रत्येकामध्ये काहीतरी कला असते पण ती आपण बाहेर काढायला पाहिजे आपली कला मी पण माझी एक कला आहे माझ्यामध्ये मला सपोर्ट केला सगळ्यांनी आणि मी ती कला माझी बाहेर काढली आहे साधारण चारशे तर पाचशे च्या आसपास महिला आहेत सहभागी झालेल्या बाकीच्या म्हणजे बरेचसे आता काही कार्यक्रम सुरू होण्याच्या अगदी येऊन पण भेट देऊन गेले काही ऑफर नवीन ओपनिंग निमित्त काही ऑफर ठेवले हो, हो आ, नवीन ओपनिंग निमित्त मी आता दिवाळीचा दहा टक्के डिस्काउंट दिलेला आहे